नमस्कार. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु दादांनो, बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि तो वाघ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खऱ्या अर्थानं आजच्या या वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय निवडण्यासारखे तर भरपूर होते, परंतु माझ्या मनाला लागणारा विषय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नामधला भारत. खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नामधला भारत नेमका कसा असेल हो, आणि तो भारत आज आपण साकारलेला आहे का? अर्थातच आजच्या या वक्तृत्व स्पर्धेसाठी Spectrum Academy आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेसाठी मी मयूर Mayur Shinde विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नामधला भारत. अरे म्हणतात ना, किसी के पेट में से पाप पैदा होता है तो किसी के पेट में से सांप पैदा होता है. दादांनो, किसी के पेट में से पाप पैदा होता है तो किसी के पेट में से सांप पैदा होता है, लेकिन भीमाई जैसी माँ थी यारो, उसके पेट में से बापों का बाप बाबा साहेब पैदा हुआ था. ज्ञानसूर्य तळपला अंधार सारे हरले, ज्ञानसूर्य तळपला अंधार सारे हरले, समतेच्या या वाटेवरती स्वप्न नवे साकारले, समतेच्या या वाटेवरती स्वप्न नवे साकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नुसते महान नेते नव्हते, तर एक समाज सुधारक, कायदे पंडित आणि भारत रत्न देखील होते. त्यांच्या स्वप्नामधला भारत नेमका कसा असेल हो? त्यांच्या स्वप्नातल्या भारतामध्ये गोरगरीबाला, शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्याला, विद्या घेणाऱ्या विद्यार्थ्याला, गावातल्या गावकऱ्याला, वारी, वारीला जाणाऱ्या वारकऱ्याला, प्रत्येकाला न्याय द्यायचा होता. असा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नामधला भारत. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या स्वप्नातील भारतामधले चार मूल्य असे होते की समता, न्याय, बंधुता आणि स्वातंत्र्य. हे चार मूल्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारतातले होते. आणि अर्थातच स्वातंत्र्य म्हणजे नेमके काय हो, तर स्वातंत्र्य म्हणजे फक्त इंग्रजांपासून मुक्ती मिळवणे म्हणजे स्वातंत्र्य नाही, तर इथल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक स्त्रीला आपले मत हे स्वातंत्र्यपणे मांडण्याचा अधिकार आणि या भारतामध्ये स्वातंत्र्यपणे वावरण्याचा अधिकार म्हणजे खरे स्वातंत्र्य. दुसरा दुसरा मुद्दा म्हणजे न्याय. न्याय म्हणजे या भारताच्या प्रत्येक माणसाला, तो कोणत्याही जातीचा असू, कोणत्याही धर्माचा असू, त्याच्यावरती न्याय झाला पाहिजे, कोणावरतीही अन्याय होऊ नये, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नामधला भारत होता. तिसरा मुद्दा म्हणजे बंधुता. आता जे काही हे जाती जातींमध्ये वाद सुरू आहे ते नष्ट करून सर्वांची एकच मान म्हणजे बंधुता, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नामधला भारत होता. आणि शेवटचा मुद्दा न्याय. तीन मुद्दे झाले, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय आणि आता समानता. समानता म्हणजे सर्वांना समान हक्क, श्रीमंत असो वा गरीब, हा मोठा तो छोटा असं कोणालाच नाही, तर सर्व श्रीमंत, सर्व गरीब आणि सर्वांना समान हक्क.
मग डॉक्टर babasahebambedkar म्हणजे एक महान नेते नाही तर ते कायदे पंडित सुरुवातीलाच सांगितलं. आणि त्यांच्या भारतातला अजून एक महत्वाचं स्वप्न ते म्हणजे त्यांना जातीवाद नष्ट करायचा होता. कारण आता जर आपण दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये बघतोय जाती जातींमध्ये वाद लागलेले आहेत. म्हणजे डॉक्टर babasahebambedkar म्हटले की ती फक्त बहुजन समाजाचे, छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की ती फक्त मराठ्यांचे, आणि अहिल्यादेवी होळकर म्हटल्या की ते फक्त धनगर समाजाच्या. आणि अशा या जाती जातींमध्ये वाद चालू असताना मग मला म्हणावंसं वाटते, विसरत चाललाय हा भारत देश शिवरायांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान. दादांनो, विसरत चाललाय हा भारत देश शिवरायांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान. म्हणून सांगतो पाहे एकदा उलटून त्या इतिहासाचे पान, म्हणून सांगतो पाहे एकदा उलटून त्या इतिहासाचे पान. डॉक्टर babasahebambedkar नेहमी म्हणायचे की मला संविधान लिहिताना फार कष्ट घ्यावे लागले नाही, कारण माझ्या डोळ्यांसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभा होतं. मग आपण आजच्या युगात का जाती जातींमध्ये वाद लावून घ्यायचे? डॉक्टर babasahebambedkar एकांत त्यांचं एक वाक्य मला खूप पटतं, ते म्हणजे ह्या देवळात जाणाऱ्या रांगा जेव्हा ग्रंथालयाकडे वळतील ना तेव्हा खऱ्या अर्थाने हा भारत देश शिक्षित झालेला असेल. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं आणि ते आपण साकारण्यासाठी अवश्य प्रयत्न केले पाहिजे. आणि यासाठी मी माझी स्वरचित कविता डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत. बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र. बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र. हातात घेऊन पेन संविधानही लिहून दिलं, हातात घेऊन पेन संविधानही लिहून दिलं, आपल्या या देशाला नवं सपान दावून दिलं, आपल्या या देशाला नवं सपान दावून दिलं. पण ते सपान अधुरच हाय र, पण ते सपान अधुरच हाय र, बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र, बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र. तू शाळेत गेला ग्रॅज्युएट झाला, तू शाळेत गेला ग्रॅज्युएट झाला, पण ते सपान अधुरच हाय र, पण ते सपान अधुरच हाय र, बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र, बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत शिक्षित करायचं हाय र, बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला जातीवाद नष्ट करायचा हाय र, बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला सर्वांना एका झेंड्याखाली आणायचं हाय र. अर्थात आजच्या या युगामध्ये बाबासाहेबांनी तेव्हा बघितलेला त्यांच्या स्वप्नातला भारत आज आपल्याला अवश्य साकारता आला पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. कारण आठवणी फक्त इतिहास आता स्वस्त बसून चालणार नाही, आठवणी फक्त इतिहास आता स्वस्त बसून चालणार नाही. कृती व्हावी निश्चय व्हावा, उपाय दुसरा उरलाच नाही. कृती व्हावी निश्चय व्हावा, उपाय दुसरा उरला नाही.
आणि खरोखर मी स्पेक्ट्रम अकॅडमीचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला डॉक्टर babasahebambedkar यांच्या विषयांवरती बोलण्यासाठी, मनोगत व्यक्त करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्यांचं खरोखर मनापासून आभार आणि वेळेचे आणि काळाचे भान ठेवतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.